सर्वांना नमस्कार. Fakt PANI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, रमेशजी इंगळे यांना त्यांच्या प्लॉटवर जालना शहरामध्ये अंबड चौफुली येथे आपण दोन मशीनद्वारे पॉईंट दिला, त्यांना खूप छान पाणी मिळालं. रमेश इंगळे हे छत्रपती संभाजीनगर येथे योजना कार्यालयाचे उपशिक्षण अधिकारी आहेत आणि या उपशिक्षण अधिकारी साहेबांना आपण जो पॉईंट दिला त्यांना त्या विशेष म्हणजे प्लॉटवरचा एरिया मर्यादित असतो मित्रांनो. एक हजार बाराशे खूप झालं दीड हजार, काही काही जणांचे दोन हजार, परंतु हजार ते दोन हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट असतो. हा प्लॉट देखील मर्यादित होता. इथे आपण जमीन स्कॅन केली साहेबांच्या प्लॉटवर आणि स्कॅन केल्यानंतर आपल्या लक्षात आलं की पॉईंट नंबर चारवर इथं चांगल्या प्रकारचं पाणी आहे, साचलेलं पाणी नाही आहे किंवा पोकळी नाही आहे. आणि इथं साहेबांनी पॉईंट घेतला आणि पॉईंट घेतल्यावर बघा इंगळे साहेबांना पाणी लागले, ते इथं व्हिडिओमध्ये पण दिसतात आपल्याला. खूप छान पाणी मिळालं साहेबांना. साहेबांचं बांधकाम चालू आहे या पाण्यावरच आपल्या. मित्रांनो, तुमच्याकडे येऊन आपण प्रयत्न प्रामाणिक करणार. सरासरी पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत यश मिळतं पॉईंटला. काही माझे प्रयत्न, काही तुमचं नशीब. पुन्हा नवीन व्हिडिओ लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.